आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये जिजामाता आरोग्यालय या हॉस्पिटलचे संचालक आदरणीय राम जवळे सर यांचं काम सामाजिक क्षेत्रात देखील प्रचंड आहे, आरोग्य क्षेत्रात देखील प्रचंड आहे. एक सामाजिक व्यक्तिमत्व आहे. वय आज साधारणतः सदुसष्ट वय आहे. चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करतात आणि M B B S M D देखील आहेत. तुम्ही बघू शकता की किती यंग दिसतात. याचं सर्वात मोठं कारण जर असेल तर सकाळी उठून व्यायाम करतात. आपण त्यांना विचारूया की हे फिटनेसचं राज का आहे. स्टार्ट.
मी doctor Ram Jawale, M B B S नंतर मी डी पी एच केलं, रोग प्रतिबंधन तज्ज्ञ, आणि त्यानंतर मी एम एस सर्जरी केलेली आहे. म्हणजे मी जनरल सर्जनसुद्धा आहे, म्हणजे पोटाचा डॉक्टर पण आहे. तर आत्ता आम्ही आरोग्याबद्दल स्वतःच्या बाबतीमध्ये एवढी जागरूकता ठेवतो आणि इतरांना पण ते सांगण्याचा प्रयत्न करतो की सगळ्यांनी हे पाळावं म्हणून. त्यानिमित्तानं मी एक माझं यूट्यूब चॅनल चालवतो, डॉक्टर राम जावळे असं त्याचं नाव आहे आणि त्याच्यावर आत्तापर्यंत दोन लाख छप्पन्न हजाराच्या पुढं सबस्क्रायबर झालेले आहेत आणि व्हिडिओची संख्या आता अकराशे सत्त्याण्णवच्या पुढे गेलेली आहे. तर अशा प्रकारे त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. पण फक्त नुसतं ऐकून पाहून नाही चालत, म्हणून आम्ही आम्ही सर्वांना सांगतो की ते प्रत्यक्ष केलं पाहिजे. प्रत्यक्ष ते पाळणे, तिथले नियम हे अतिशय महत्त्वाचं आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये महत्त्वाचं त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही माणसाच्या आयुष्यामध्ये. आणि आरोग्य चांगलं टिकवण्याकरता व्यायामाशिवाय त्याला दुसरा पर्याय नाही. व्यायाम हा अतिशय महत्त्वाचा आहे. व्यायामाचे जे महत्त्व आहे खूप ठिकाणी तुम्ही गुगलवर सर्च करा, व्यायामाचे फायदेच फायदे असतात. सगळ्यात महत्त्वाचा डिटॉक्स करणं बॉडीला, म्हणजे विषारी घटक जे शरीरामध्ये साचतात आपल्या स्ट्रेस, स्ट्रेननं, धावपळीनं, ताणतणावानं, काही खाण्यामध्ये, याच्यामध्ये हे जे साचतात ते बाहेर काढून टाकण्याचा व्यायाम हा सगळ्यात चांगला मार्ग आहे. म्हणून मी स्वतः दररोज कमीत कमी दोन तास व्यायाम करतो दररोज सकाळी. त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास वॉकिंग करतो, एक अर्धा तास एरोबिक्स म्हणजे जॉगिंग टाईप हे करतो आणि मी पाऊण तास स्विमिंग करतो. म्हणजे आमचा स्वतःचा स्विमिंग टँक आहे, त्याच्यामध्ये मी दररोज स्विमिंग करतो. तर अशा प्रकारे हे सांभाळलं पाहिजे. आणि हे दोन तास जे आम्ही वापरतो, आम्ही म्हणतो पुन्हा पुन्हा सगळ्यांना सांगताना की आम्हाला फक्त तुम्ही दोन रुपये द्या, आम्ही तुम्हाला बावीस रुपये देतो. म्हणजे चोवीस तासामधले फक्त तुम्ही आम्हाला दोन तास द्यायचे, म्हणजे आरोग्यासाठी द्या, व्यायामासाठी द्या, म्हणजे बाकीचे उरलेले बावीस तास एकदम बिनधास्त निर्धोक जगण्याकरता तुम्हाला नक्की मिळतात. आणि हे आम्ही उपभोगत आहोत, ते तसं तुम्ही पण ते उपभोगलं पाहिजे. आता हे व्यायामाचं जे महत्त्व आहे, आरोग्याचं जे महत्त्व आहे, या आरोग्याचे जे घटक असतात, पाच घटक असतात महत्त्वाचे: आहार, व्यायाम, स्वच्छता, शांतता आणि मानसिकता. तर या घटकाला बाकीच्याही महत्त्व आहेच, पण याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व असतं व्यायाम आणि आहाराला. तर हे व्यायामाचं जे महत्त्व आहे, हे व्यायाम नियमित केला पाहिजे. याच्यासाठी आपण आणखी एक कन्सेप्ट मनात आणला पाहिजे की आजारी न पडण्याकरता सुद्धा, आजार न येऊ देण्याकरता, म्हणजे काय म्हणतो आपण, prevention is better than cure. तर तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढण्याकरता कसल्याही रोगाची साथ येऊ द्या, कसल्या महामाऱ्या येऊ द्या, तुम्हाला काही होणार नाही जर तुमची तब्येत एकदम चांगली असेल, तुम्ही ती रोगप्रतिकारशक्ती वाढवलेली असेल, तुम्हाला जर व्यायामाची सवय असेल आणि त्या प्रकारे तुम्ही त्याला जोडून संतुलित आहार घेतलात, प्रोटीन्सकडे विशेषतः जास्त लक्ष दिलात, द्विदल खाण्याकडे लक्ष दिलात तर तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते. आणि हे संकल्पना, आरोग्याची संकल्पना लक्षात घेऊन या आरोग्याला महत्त्व देऊन आपण काय करतो की जे जिथं मिळत असतं त्याच्याकडे जातो, त्याला आपण नावं काय देतो की जर आपण विद्येसाठी चाललो असलो त्याला आपण विद्यालय म्हणतो, आणखी जास्त विद्या पाहिजे त्याला महाविद्यालय म्हणतो, आणखी त्यापेक्षा पुढच्याला आपण विश्वविद्यालय म्हणतो, पण विद्येसाठी जातो म्हणून विद्यालय म्हणतो, वाचनाला जातो तर वाचनालय म्हणतो, तसं भोजनासाठी जातो भोजनालय म्हणतो, शौचासाठी जातो शौचालय म्हणतो, जिथं सचिव भेटतात त्यांना सचिवालय म्हणतो, मंत्री भेटतात त्याला मंत्रालय म्हणतो. मग असं असेल तर आरोग्य जिथं भेटतं किंवा आरोग्य जिथं पाहिजे त्याला काय म्हटलं पाहिजे, आरोग्यालय म्हटलं पाहिजे, रुग्णालय नाही. मग हे रुग्णालय जे नाव सध्या आहे हे थोडंसं चूक आहे असं मला वाटतं. आणि माझं स्पष्ट मत आहे की सगळे हे नावं बदलून त्या ठिकाणी आरोग्यालय नाव केलं पाहिजे. कारण रुग्णालय हे सतत लोकांच्या मनात कसं वाटतं, हे रुग्ण रुग्णालय, ते रुग्णालय, फलानं बिस्तानं, हे रुग्णालय, रुग्ण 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 म्हणजे त्यांच्या डोक्यात असं रुग्ण झाल्यानंतरच फक्त तिथं जायचं असतं. हा कन्सेप्ट बदलला पाहिजे. जर याच्या ठिकाणी जर तुम्ही आरोग्यालय आरोग्यालय सतत म्हणलात आरोग्य, तर कळेल लोकांना की तिथं आरोग्यासाठी जायचं असतं आणि आरोग्यासाठी गेलं पाहिजे. म्हणजे काय होईल, हा मोठा जो बर्डन आहे, मोठा जो ताण आहे, आर्थिक असेल, सामाजिक असेल, सगळ्या शासनावर येणारा असेल, वैयक्तिक कुटुंबावर येणारा असेल, हा पण ताण त्याच्यामुळे कमी होऊ शकतो. म्हणून आरोग्याचं महत्त्व आहे. आणि त्या आरोग्याला पुन्हा मी आणखी एक सांगेन की व्यायामाचं महत्त्व अतिशय जास्त आहे. जर व्यायाम केला नाही, फक्त बाकीचे सगळे नियम तुम्ही पाळलात तरी अजिबात चालत नाही. म्हणून व्यायाम हा एकमेव घटक आहे की जो त्याला आपण की पॉईंट म्हणतो की हा किल्ली आहे आरोग्याची, व्यायाम म्हणजे. आणि व्यायाम तुमच्या वयाप्रमाणे कसा केला पाहिजे, व्यायाम तुमच्या वयाप्रमाणे तुम्ही निवडा. आणि किती वेळ केला पाहिजे, कमीत कमी पाऊण तास एक तासाच्या पुढून तो व्यायाम केला पाहिजे. त्याची पद्धत कशी पाहिजे, तर सुरुवातीला कुठलाही व्यायाम तुम्ही जो निवडाल तो सुरुवातीला एक पाच मिनिटापर्यंत स्लो पद्धतीनं वाढवायचा, हळूहळू तो वाढवायचा. आणि एकदा पाच सात मिनिटं होऊन गेली की त्यानंतर जी त्याची स्पीड मेंटेन करायची ती जवळजवळ पंचेचाळीस मिनिटं ती स्पीड मेंटेन, मध्ये ब्रेक घ्यायचा नाही. तुम्ही चालत असाल चालत राहा, जॉगिंग करत असाल जॉगिंग करत राहा, जे व्यायाम करताय त्याला मध्ये ब्रेक द्यायचा नाही, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे पंचेचाळीस मिनिट ते झाल्यानंतर शेवटचे पाच मिनिट सात मिनिट तुम्ही स्लोली आणखी पुन्हा हळूहळू स्पीड कमी करत या. म्हणजे एक तास हा तुमचा सुरुवातीचे पाच सात मिनिट, शेवटचे पाच सात मिनिट हे स्लो याच्यामध्ये आणि मधला पंचेचाळीस मिनिटाचा वेळ हा म्हणजे काय होईल, बॉडीचं मेटाबॉलिझम एका मॅक्झिमम लेवलला येईल, तुमच्या कॅलरीज चांगल्या प्रकारे बर्न होतील, वजन कंट्रोल करायला मदत होईल आणि शरीरामधले जे विषारी घटक आपण म्हणलो, जे फ्री रॅडिकल्स असतात, जे टॉक्सिन्स असतात, हे सगळे टॉक्सिन्स निघून जायला मदत होईल. सगळ्या मार्गाने जे निघतात ते निघून जायला मदत होईल. म्हणून व्यायाम हा निवडला पाहिजे आणि पुन्हा पुन्हा लक्षात ठेवलं पाहिजे की दोन रुपये देऊन जर बावीस रुपये मिळत असतील, हा फायद्याचा व्यवहार मी माझ्यासाठी केला पाहिजे. सगळ्या बाबतीमध्ये सर्वजण सहकार्य करू शकतात, तुमच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र दुसरं कोणीही सहकार्य करू शकत नाही. म्हणून संजय राजुळे यांनी जी ही मोहीम चालवलेली आहे, आपले.